महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस अहमदनगर दक्षिण कौल जनतेचा, पहा फक्त सी चोवीस तासवर. पारनेर तालुक्यातील भाळवणी इथे महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस. राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या भाळवणी गावांमध्ये आपल्या मनामधील खासदार कोण आणि कोण बाजी मारणार याविषयी खास वृत्तांत. भाळवणी गावामधील आठवडे बाजारामध्ये काही लोकांची मतं जाणण्याचा आम्ही प्रयत्न केला. यामध्ये आपल्या मनामधील खासदार कोण याविषयी आम्ही सविस्तर माहिती घेतली आहे. पारनेर तालुक्यातील गावागावांमध्ये कोणाचं पारडं जड याविषयी हा खास वृत्तांत फक्त सी चोवीस तासवर.
सी चोवीस तास वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत पारनेर तालुक्यातील भाळवणी या गावामध्ये. भाळवणी या गावचा आज आठवडे बाजार असून या आठवडे बाजारामध्ये आपण हे लोकांना काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांच्या मनातील खासदार कोण हे आपण जाणून घेणार आहोत. तर आता आपण हे भाळवणी बाजारामध्ये जाणार आहोत. बाबा, आता आपल्या संपूर्ण नगर जिल्ह्याचं लोकसभेचे इलेक्शन आहे, यामध्ये दोन उमेदवार आहेत. एक आहेत निलेश लंके आणि दुसरा आहे सुजय विखे. तुम्हाला कोणाचं काम व्यवस्थित आहे?
कामाचं दोघांची व्यवस्थित.
दोघांचे व्यवस्थित. जर मतदान करायचं झालं तर कोणाला करा?
नाही, तसं मताचं नाही सांग.
नाही सांगता येणार. अं,
मग ते मतदान करून उपयोगच काय झाला सांगा.
मग काय आमदारांचं काम कसं काय आपल्या पारनेर तालुक्यात?
लय भारी.
लय भारी आहे. आणि खासदारांचं चांगलं आहे.
त्यांचं बी चांगलं. दोघं माणसांनी एकदम एक नंबर.
आपण आता दोघांपैकी एकालाच निवडायचं, तुम्ही दोघांना थोडीच मतदान देणार आहे.
अहो हा, ते तुम्ही एकालाच निवडायचं आणि एकच येणार आहे, दोघं नाही येणार.
हा, पण
परंतु आता हे मताचं काय कोणी कोणाला सांगणार सांगत आहे का मला बी सांगा.
तुमच्या मनातला खासदार अजून ठरवला नाही तुम्ही.
हा,
तुमच्या मनातला खासदार अजून ठरवला नाही तुम्ही.
नाही नाही, असं कसं ठरवता येईना आपल्या मनाने?
मग दोघांचं काम चांगलं आहे का?
एकदम भारी.
बाबा, तुमचं नाव काय?
शंकर.
बाबा, सध्याला लोकसभेचे इलेक्शन आहे, तर यामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत आहे, तर काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, जो कार्यकर्ता चांगला असेल ते वाटते चांगलं, दुसरं काय वाटतं? कार्य करणार
पारनेर पारनेर तालुक्यामध्ये आमदारांचं काम चांगलं आहे का
बरं आहे.
आणि खासदारांचं?
खासदारांनी मग काम केले केलं पाहिजे, ते चांगली माणसं आहे ती.
अं, निलेश लंके की सुजय विखे?
दोन्ही आवा दोन्ही सारखी बा.
पण आता खासदार एकालाच पाठवायचंय, मग कोणाला पाठवणार?
कोणाला आता जो होईन तो.
आता तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आमच्या मनात आता जो काम करीन तोच खासदार होईल.
म्हणजे अजून ठरवलं नाही तुम्ही?
नाही अजून.
अं, साहेब, आपल्या नगर दक्षिणचं इलेक्शन आहे, त्यामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी सरळ लढत आहे. आपल्याला काय वाटतं, दोघांमध्ये कोण सरस ठरेल?
लंके लंके सरच, कारण भाजपने काय केलेलं आहे, शेतकऱ्यांना जो गाईच्या दुधाला रेट काय आहे पंचवीस रुपये, तुमची बिसलेरी बाटली पंचवीस रुपयाला विकते आणि गाईचं दूध एक लिटर काढायला खर्च किती आहे हा शेतकऱ्याचा विचार करीत नाही भाजप सरकार. या दुधाच्या व्यवसाय शेतकऱ्यांना कांदा दूध काय प- परिस्थिती करून ठेवली, शेतीमालाची अवस्था काय आहे, पेट्रोल डिझेलचं काय भाव आहे, शेतकऱ्याला कसं परवडून हे दूध व्यवसायाने. काँग्रेसच्या काळात मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात दुधाला पस्तीस रुपये भाव होता, आता पंचवीस रुपये, पंचवीस रुपयांनी गाईचा खुराक हे परवडत नाही. खत खताचे भाव काय आलेले आहे, त्याच्यामुळे हे भाजपी सरकार शेतकऱ्यांचं काहीच उपयोगीचे नाही.
आपले जे विद्यमान खासदार आहेत यांनी आपल्या अं, पारनेर तालुक्यात काही काम केलेलं आहे का?
त्यांनी काय काम केलं, फक्त डवरे काढीतात येतात, गाठी भेटी घेतात, काही काम केलेलं नाही आहे.
अं, आपले आमदार आहेत निलेश लंके साहेब, यांनी आपल्या पारनेर तालुक्यात काम केलंय का? त्या कामाविषयी आपण समाधानी आहात का?
हा, समाधानी, त्यांच्याविषयी समाधानी आहे. त्यांनी काम केलं ना, तालुक्यात लक्ष दिलं.
या येणाऱ्या इलेक्शनमध्ये काय होईल असं वाटतं?
लंकेचं सीट येणार आहे, येणाऱ्या इलेक्शनमध्ये लंकेच निवडून येईल.
अं, नमस्कार बाबा, आपलं नाव?
नमस्कार, रंगनाथ खरमाटे, काळपूर.
राहणार? बाबा, आपल्या नगर दक्षिणचं अं, लोकसभेचं इलेक्शन आहे, यामध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी सरळ लढत आपण पाहतोय.
हा, बर.
तुम्हाला काय वाटतंय, दोघांमध्ये कोण सरस ठरेल?
निलेश लंके,
अं, कशामुळं?
कारण त्यांनी कामच तसे केलेले आहे त्यांच्या त्या तालुक्यात.
तिकडे त्यांचा फोटो घ्या.
गावोगाव हिंडून फिरून ते सगळ्यांचं सगळ्यांचं समाधान करते.
पाच वर्षामध्ये काय करणार आहे?
पाच वर्षात त्यांनी परिस्थिती
अं, खासदार साहेबांनी आपल्या परिसरात काही कामं केले नाहीत?
काय आता ते याचं पाणी आणणार होती ज्या वेळेला मागल्या वेळेला इथं भाळवणी सभा झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं पा याचं आपल्या या- निळवंडे धरणाचं पाणी इथं आणून देतो तुम्हाला. त्याच्या परत ते आलाच नाही, पाहिलं नाही त्यांनी निळवंडे धरण कुठे आहे आणि कुठं पाणी आणायचं आहे, त्याचा विषयच नाही घेतला त्यांनी परत.
तर दोन हजार चोवीस या इलेक्शनमध्ये जर आपण जर पाहिलं तर सरळ लढत दिसते आपल्याला, तर कोण विजय होईल याच्यामध्ये?
हां हां, हे निलेश
होतील का? अ, नमस्कार.
नमस्ते.
अ, आपलं नाव?
सुधाकर सुंबे.
अ, साहेब, आता दोन हजार चोवीस या वर्षामध्ये लोकसभेचे इलेक्शन येऊन ठेपलेलं आहे.
हा. बर.
यामध्ये दोन तुल्यबळ असे उमेदवार आपल्या नगर दक्षिणमध्ये दिसतात.
नगर दक्षिणमध्ये, हा.
त्याच्यामध्ये सुजय विखे पाटील आहेत आणि निलेश लंके पण आहेत.
बरोबर आहे.
काय वाटतं, दोन उमेदवारांमध्ये काय काय होईल असं?
नाही, चुरशीची न- निवडणूक होईल. त्यामध्ये निलेश लंके चांगल्यापैकी विजय होऊ शकतात, आहे का नाही? आणि ते काम करणारा नेतृत्व आहे, आहे का नाही? कारण आणि त्यातून दक्षिणमध्येच अं, असल्यामुळे त्यांचा फायदा तर निश्चित होऊ शकतो. आणि सुजय विखे पाटील हे उत्तरेतले असल्यामुळे त्यांचा इकडं एवढा इतका इफेक्ट होणार नाही असं नाही का?
अ, खासदार म्हणून सुजय विखे पाटलांचे काम कसे वाटतात आपल्याला पारनेर तालुक्यामध्ये?
जसे पाहिजे तसे म्हणावे असे नाहीत, आहे का नाही? कारण त्यांनी त्यांच्या तिकडला जास्त विकास केलेला आहे, आहे का नाही? तसं आपल्या इकडला दक्षिणमध्ये एवढा तसा इफेक्ट झालेला नाही एवढा कामाचा.
अ, पारनेर तालुक्याचे जे आमदार आहेत अ, निलेश लंके साहेब, तर यांच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
बर. बर.
का यांच्या कामाविषयी आपण समाधानी आहात का?
समाधानी आहे बरं का, पण ज- तरी पण त्यांचं एवढे हे नाही. फक्त एकच असं आहे की आपल्या पारनेर तालुक्यातून इकडल्या उ- दक्षिणेतून निलेश लंके हा वि- याच्यात लोकसभेत जातोय, ही आनंदाची गो- गोष्ट आहे.
अ, तुमचं नाव?
संतोष वारा.
राहणार?
जखणगाव.
दोन हजार चोवीस या वर्षामध्ये इलेक्शन आता या ठिकाणी लोकसभेचे येऊ राहिले आणि या इलेक्शनमध्ये आपल्या समोर दोन उमेदवार आहेत नगर दक्षिण, एक सुजय विखे पाटील आहेत आणि एक निलेश लंके आहेत. तर काय वाटतं, दोघांमध्ये काय तुल्यबळ अशी लढत होईल का?
लढत होईल ना दोघात.
कोण सरस ठरेल?
लंके साहेब.
कशामुळे?
लंके साहेबाची कामं चांगली आणि त्यांनी लोकांना बहुत भरपूर सहकार्य केले. त्यासाठी लंके साहेबाचा नंबर लागायच पाहिजे यावेळेस. हे तुम्ही बा लंके साहेब आले तर मग इकडे कामं मार्गी लागतील.
अ, नगर दक्षिणमध्ये अ, आपले जे विद्यमान खासदार आहेत सुजय विखे पाटील यांच्या कामाविषयी आपण समाधानी नाही?
समाधान नाही त्यांच्या कामाची.
त्यामुळे त्यांचे काम दिसले नाही.
आमच्याकडे त्यांचे कामच नाही काही, <laughs> नाही की त्यांचे कामच नाही. आणि त्यांनी कोविडच्या लंके साहेबांनी कोविड सेंटर उभा केले, त्यात आम्ही स्वतः त्या कोविडमध्ये होतो. त्यांनी आम्हाला म्हणजे घास भरवलाय, त्यासाठी आपण त्यांना सहकार्य करू यावेळेस.
अ, कोण बाजी मारेल दोघांमध्ये?
लंके साहेब, शंभर टक्के लंके साहेब.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.